Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग 3.
बाळाचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला म्हणून बाळाचं नाव ठेवण्यात आलं शिवाजी राजे. तीनच अक्षर शिवाजी. त्यातील एका अक्षरात रामायण साठवलं होतं, दुसऱ्या अक्षरात महाभारत साठवलं होतं आणि तिसऱ्या अक्षरात शिवभारत साठवलं जात होतं. आणि या तीनही अक्षरात महाभारत घडवण्याचं सामर्थ्य परमेश्वरांनी साठवून ठेवलं होतं. शिवनेरीवर सह्याद्रीच्या कुशीत उषःकाल झाला. उपाध्यायांनी शिवबा सूर्यदर्शन विधीपूर्वक करवण्यासाठी मुहूर्त सांगितला. एका उषःकाली न्हावून, काजळतीट लावून, नवे नवे कपडे लेवून शिवबा सूर्यदर्शनासाठी तयार झाला. आऊसाहेबांनी शिवबाला घेऊन अंधारातून उजेडात पहिलं पाऊल टाकलं. शिवबाचं हे पहिलं सीमोल्लंघन. सूर्यनारायण डोंगरामागून पूर्वेस वरवर येत होता. शिवनेरी किल्ला सोन्याच्या प्रकाशानं सारवून निघत होता. आऊसाहेबांनी शिवबाला सूर्यप्रकाशात धरून त्याला सूर्यदर्शन घडवलं. शिवबानं सूर्यदर्शन घेतलं, सूर्यानं शिवदर्शन घेतलं. दोघेही दिपले. थोड्याच दिवसांनी दर्याखानाचा पराभव करून शहाजीराजे शिवनेरीकडे दवडले आपल्या बाळाची भेट घेण्याकरता. शहाजीराजे शिवनेरीवर आले. गडावर गोड गडबड उडून गेली. आऊसाहेबांच्या महालामध्ये विशेष आनंद दाटला. शिवबा सालंकृत होऊन वडिलांची वाट पाहत होता. राजे आले. राजांनी प्रेमभरानं पुत्रमुख पाहिलं, पुत्रदर्शन घेतलं. ते युद्धमय, रक्तमय, अग्निमय परिस्थितीतून आले होते. त्यांच्या हाताला आणि दृष्टीला ते सुख गुलकंदाच्या गिलाव्यासारखं आनंददायी वाटलं. शहाजीराजांनी 4 दिवस गडावर सुखावत काढले आणि पुन्हा ते मोहिमेवरती रवाना झाले. शिवबाचा जन्म झाला ते शुक्लनाम संवत्सर, ते संपलं. चैत्र उगवला, नव संवत्सर सुरू झालं. पण उन्हाळ्यानं आपली कारकीर्द सुलतानी थाटामध्ये गाजवली. पार पाणी आटवलं. उन्हाळ्याची मुदत संपली तरीही पाऊस पडेच ना. पावसाळा आलाच नाही, उन्हाळाच चालू राहिला आणि हा संपूर्ण वर्षात पाऊसच पडला नाही. पृथ्वी पारुशी राहिली. असंच रणरणत सारं वर्ष गेलं. लोक कमालीच्या आशेनं आकाशाकडे डोळे लावून बसले होते. लोक चिंताक्रांत नजरेनं पाहत होते, पाऊस पडेल का, पाऊस पडेल का?
पण दुसऱ्या वर्षी पाऊस पडला नाही. नंदीबैलानं याही वर्षी नकारार्थी मान हलवली. भयंकर दुष्काळ पडला. 2 वर्ष पावसाचा एक थेंबही नाही. 2 वर्ष पृथ्वीने कसे काढले ते पृथ्वीलाच माहिती. जमीन भेगाळली, विहिरीचे खडक उघडे पडले. चारा नाही, अन्न नाही, ऊन रणरणतय, खायला कण मिळेना. पोरं बाळं भूक भूक करीत आयांच्या कुशीत मरून पडू लागली. लोक झाडांचा पाला ओरबाडून खाऊ लागले. झाडाचेही खराटे झाले. निवडुंगाचे काटे झाडून लोक निवडुंग खाऊ लागले. कुत्र्याचं मांसही लोकांनी खायला सोडलं नाही. त्यावेळेला इथं व्यापाराकरता आलेल्या ईस्ट इंडिया कंपनीच्या लोकांनी हे सारं वर्णन लिहून ठेवलंय. समर्थ याच काळामध्ये साऱ्या देशभर हिंडत होते. हे आसमानी संकट ते पाहत होते आणि कळवळून म्हणत होते, रामा, पदार्थ मात्र तितुका गेला, नुसता देशची उरला. माणसा खावया अन्न नाही, अंथरुण पांघरुण तेही नाही. कित्येक अनाचारी पडिली, कित्येक याती भ्रष्ट झाली, कित्येक ते आक्रंदली मुले बाळे, कित्येक जीवे घेतली, कित्येक जळी बुडाली, जाळिली ना पुरिली किती एक. भिक्षा मागता मिळेना, अवघे भिकारीच जना काय म्हणावे. उरली ते मराया आली गावावर. प्राणी मात्र झाले दुःखी. एका भाकरीच्या तुकड्यासाठी लोक घर, घराची लाकडं, सोनं, मोती, भांडी कुंडी सर्वस्व विकायला तयार झाले. देहूच्या सत्पुरुष तुकाराम महाराजांची पण यातून सुटका झाली नाही. तुकोबांची पहिली पत्नी आणि एक मुलगा अन्न अन्न करीत तडफडून तडफडून मेले. तुकोबांचं फार प्रेम होते या दोघांच्यावर. स्वतः तेही उपाशीच होते.
Sample complete. Ready to continue?